शुभ सकाळ प्रशांत दादा. या चाय प्यायला. आमचा झाला चाय, तुमचा झाला का? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family live वरती. झाला का चहा नाश्ता सर्वांचा?
लाईव्ह वरील सर्व सदस्यांना माझा नमस्कार बोलतात कैलास दादा. झाला का नाश्ता वगैरे सर्वांचा? प्रशांत दादा बोलतात लाईक डन, धन्यवाद. मनीषा ताई हाय, ताई हाय. मनीषा ताई शुभ सकाळ. झाला का नाश्ता वगैरे मनीषा ताई? Good morning, good morning. स्वागत आहे सर्वांचे Savitadawle family live वरती. झाला का नाश्ता वगैरे सर्वांचा? मनीषा ताई म्हणतात हो तुमचा, हो आमचा पण झाला. पाऊस वगैरे आहे का मनीषा ताई तुमच्याकडे? लाईक डन ताई, धन्यवाद. माझी बहीण कशी आहे? मी मस्त आहे प्रशांत दादा, तुम्ही कशा आहात? नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. नाही ताई, पाऊस नाही इकडे. तुमच्याकडे? आमच्याकडे आलेला सकाळी, आता नाही. आता ऊन पडलं लगे. सकाळी आलेला जोरदार थोडा वेळ. कैलास दादा नमस्कार बोलतात सर्वांना. पेरणीचे काम चालू आहे. हो का कैलास दादा? हो, आता पाऊस पडला ना. मनीषा ताई बोलतात नमस्कार कैलास दादा. सविता सिस्टर, मी जॉब शोधत आहे. हो हो, शोधा प्रशांत दादा, नक्कीच भेटेल, चांगला जॉब भेटेल तुम्हाला. मनीषा ताई नमस्कार बोलतात कैलास दादा.
पेरणीचे दिवस आहे आता काय, पेरणी तर करावंच लागेल. ओके बाय ताई, काम चालू आहे सध्या. हो, मी पण स्वयंपाकाची तयारी करते. ठीक आहे, धन्यवाद मनीष ताई, वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. काय नाही प्रशांत दादा, करते बडबड सकाळी सकाळी. भेटू पुढच्या लाईव्हमध्ये. ओके, नक्की मनीषा ताई. तुम्ही किती वाजता घेणार आहे लाईव्ह? प्रशांत दादा नमस्कार बोलतात कैलास दादा. हो प्रशांत दादा, नक्की नक्की. नमस्कार बोलतात तुम्हाला कैलास दादा, प्रशांत दादा. धन्यवाद प्रशांत दादा, कैलास दादा. नमस्कार नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा नमस्कार. आमचे कैलास दादा सर्वांना नमस्कार बोलतात. बरी आहे प्रशांत दादा, तुम्ही कशा आहात? आम्ही सर्व बरे आहोत. बाय ताई, कामात आहे. ओके कैलास दादा, बाय बाय. धन्यवाद वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. हे शी, हात लावू दे फार.
एक बीट पाहिजे.
नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचे Savitadawle family live वरती. बोल ग.